कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबई-गोवा महामार्गावर कणकवलीजवळील हळवळ फाटा येथे मंगळवारी दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास एक भीषण अपघात घडला. मुंबईहून गोव्याकडे निघालेला 18 चाकी ट्रेलर उड्डाणपुलावरून तीव्र वळणावर भरधाव वेगानं आल्यानं अचानक पलटी झाला. या अपघातात ट्रेलर चालक गंभीर जखमी झाला. अपघाताची माहिती मिळताच 108 रुग्णवाहिका तातडीनं घटनास्थळी दाखल झाली. जखमी चालकाला तात्काळ कणकवली उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. या घटनेमुळे महामार्गावर काही काळ वाहतुकीची कोंडी झाली होती. कणकवली पोलीस आणि महामार्ग वाहतूक पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. पोलीस निरीक्षक तेजस नलावडे यांच्या नेतृत्वाखाली पथकानं परिस्थिती नियंत्रणात आणली. पलटी झालेला ट्रेलर बाजूला करण्यासाठी महामार्ग प्राधिकरणाच्या क्रेनला बोलवण्यात आलं. अथक प्रयत्नांनी ट्रेलर रस्त्याच्या कडेला घेण्याचं काम सुरू करण्यात आलं. चालकाच्या निष्काळजीपणामुळे हा अपघात झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात आला. महामार्गावरील प्रवास करत असताना वाहन चालकांनी काळजी घेण्याचं आवाहन प्रशासनाने केलं आहे.